मी जंगलात पोचलो आणि बघतो तर काय, समोर रानडुक्करच आलं. आयला मस्त कुस्ती झाली. मी विरुद्ध रानडुक्कर. अशी हाणले केक सॉलिड, जन्मात विसरणार नाही. अहो मी नाही हो ते रानडुक्कर. अं, हा तर मी काय म्हणत होतो, रानडुक्कर. अहो परवा त्या रानडुकराला लात मारली की बसली बनादादाच्या पेकाट्यात. आता हा काय करतो इथे आणि झोपलाय कसा बघा, भूतासारखा. अं, हा तर भूत भूत तर काय किती वेळा येतात आणि जातात, आपल्याला काय नाही त्याचं, आपल्याला काय नाही. अहो परवाच एका भूताला हसून म्हणलं, काय भूतशेट कोल्ड्रिंक घेणार का? अहो भूतगार शपथ सांगतो, कोल्ड्रिंक न घेताच गायब. अरे बापरे, इथे समोर काय दिसतंय? हा तर वाघ आहे. Hello mister tiger, how are you? तर वाघ तिथून चक्क पळूनच गेला. माझी रास सिंह आहे ना, म्हणून पळून गेला असेल. थोडं पुढे गेलो तर आमची जंगलामध्ये शाळा सुरू होती. मग काय, मारली गेंड्यावर टांग आणि निघालो शिंगांचा गिअर बदलत शाळेत. नागरिक शास्त्राचा तास सुरू होता आणि वर्गात नागच आला. पण मी अ, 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 जराही घाबरलो नाही बरं का. उचलला आणि टाकला दप्तरात. नागाला काय घाबरायचं एवढं? म्हणलं चला या नागाला जरा दूर जंगलात सोडून येऊया. थोडं पुढे गेलो तर मोठे मोठे लाईट दिसत होते. जाऊन बघितलं तर सल्लू मियाचं शूटिंग चालू होतं. म्हणजे आपला सलमान खान हो. मला म्हणत होता, क्यों यार पिक्चर में काम करेंगा क्या? म्हणलं नहीं खान, इधर खाने को टाइम नहीं, अभ्यास छह छह विषय का होता है. मराठी किया तो हिंदी होता है और नहीं किया तो फटाक कान के नीचे आवाज. वो हमारी प्रिंसिपल है ना, अ, अ, बहुत डेंजर है, मुस्काट में भड़कवती है. क्या करेंगा बाबा. अहो मंडळी तुम्हाला सांगतो, माझी हिंदी ऐकून सल्लू मी आलाच नाही परत मला भेटायला. जाऊ दे, त्याचं काय एवढं, त्याचं विमानही तिथेच सोडून पळून गेला. तर असं तर मला विमानही चालवता येतं बरं का. मग काय, घुसलो कॉकपिटमध्ये तर तिकडे शेजारची चंपी होती. ती एअर होस्टेस आहे ना, जाम खुश आहे आपल्यावर.
मग काय, टाकला विमानाचा गिअर आणि बंकन केला टेक ऑफ. थोड्या वेळाने चंपी परत आली आणि म्हणाली, सर सर हम कितने ऊंचाई पर आए हैं? हम्म, म्हणलं वो तो कुछ पता नहीं, पर अभी हम कळसुबाई के ऊपर है. थोड़ी देर में चेरापूंजी आएगा, उधर हॉल्ट लेंगे, चाय पियेंगे, वड़ा पाव खाएंगे और एव्हरेस्ट पर स्टॉप. आईने जेव्हा पाठीत धपाटा घातला तेव्हा स्वप्नांची सगळी शिखरं धपा धपा खाली कोसळली. आई म्हणतेच, चम्या तुझी स्वप्नांची सवय काढून टाक बघू. आता काढून टाकायला ती काय दाढी मिशी आहे का? सांगा पाहू तुम्हीच. Thank you.